तासगावच्या मंडळानं फोडली पट्टण कोडोलीची दहीहंडी, एक लाख अकराशे अकरा रुपयांचं पटकावलं बक्षीस. पट्टण कोडोलीमध्ये स्वर्गीय पुष्पादेवी मसूरकर फाउंडेशन यांची आयोजित केलेली दहीहंडीचा मान शिवाजी युवक मंडळ तासगाव यांनी मिळवला. सहा थर रचून एक लाख अकराशे रुपये बक्षीस पटकावलं आहे. हा कार्यक्रम श्री विठ्ठल बिरदेव यात्रास्थळी घेण्यात आला. हजारोच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा पार पडला.
यामध्ये प्रामुख्यानं राजकीय क्षेत्रातील व्यक्ती तसेच सिने अभिनेत्रींनी उपस्थिती दाखवली. पट्टणकोडोलीमध्ये भरलेला दहीहंडीचा उत्सव हा पहिल्यांदाच घेण्यात आला आणि त्याला प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सगळं नियोजन नेटकं करण्यात आलं होतं. गोविंदा पथकातील मुलांना काही अपघात होऊ नयेत म्हणून ॲम्ब्युलन्स तयार ठेवण्यात आली होती. लहान मुलांपासून ते मोठ्या लोकांपर्यंत मैदान गर्दीनं फुलून गेलं होतं. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक कृष्णाजी मसूरकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन टोमॅटो एफ एमचे आर जे बोल बच्चन यांनी केलं. सदर कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायतसह मसूरकर फाउंडेशनचे पदाधिकारी, राजकीय व्यक्ती, सिने कलावंत, सामाजिक कार्यकर्ते, व्यावसायिक व्यक्ती उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, पट्टणकोडोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.